नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
हजारो कार्यकर्त्यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत अक्कलकोट तालुका काँग्रेसचा भव्य मेळावा संपन्न. जनतेच्या विश्वासाने प्रेरित होऊन काँग्रेस पुन्हा सत्तेच्या दिशेने. बंटी सतेज पाटील व खासदार प्रणिती शिंदे यांचा विश्वास. अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित भव्य कार्यकर्त्यांचा मेळावा प्रियदर्शिनी सांस्कृतिक भवन येथे उत्साहात पार पडला. या मेळाव्यास माजी मंत्री बंटी सतेज पाटील, खासदार प्रणिती शिंदे, खासदार विशाल पाटील यांच्यासह अक्कलकोट तालुक्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. तालुका काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन महादेवराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि संघटनेच्या सुयोग्य नियोजनातून आयोजित या कार्यक्रमाला हजारो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी काँग्रेसने आजवर गरिबांचे अश्रू पुसण्याचे, सामाजिक न्यायाची भक्कम घडी बसवण्याचे आणि सर्वसमावेशक विकासाचे कार्य केल्याचे अधोरेखित केले. स्वाभिमानी अक्कलकोट तालुक्यातील मतदार काँग्रेस सोबत पुन्हा एकदा उभे राहतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
तिकडे पीएम किसान योजनेचे पण बंद झाले. पीएम किसान सहा हजार रुपयाचं भीक देतात आणि अठरा हजार रुपये जीएसटी मध्ये तुमचे कापतात. जागे व्हा, हे सगळे तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न हे मोदी सरकार आणि बीजेपी करताय. तुमचे काय, तुमचे आमदार पण काय काय म्हणत होते. मी त्यांना सांगते, तुमच्या भाजपमध्ये ताळमेळ नाही. ते बिचारे दोन्ही देशमुखांना बाजूला सोडलंय आणि हे नवीन आलेलेच काहीतरी शायनिंग मारायचा प्रयत्न करतात. अशफाकजी, आप बोलेंगी हेलिकॉप्टर लेके, काँग्रेसची लोक ही तळागाळातली कितीही मोठे असले, कितीही मुख्यमंत्र्यांच्या या ठिकाणी नातू असल्या, मुली असल्या आणि मोठ्या मोठ्या संस्थांचे जरी मालक असले तरी आमचे पाय जमिनीवर आहे. आम्ही लोकांच्या सुखात चालतो. आम्हाला हेलिकॉप्टरची गरज नाहीये. आम्ही लोकांसोबत चालतो. राहुल गांधीजी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत लोकांसोबत चालले. घाम आणि रक्त गळत जसं राजीव गांधींनी या देशासाठी, इंदिरा गांधीजींनी या देशासाठी रक्त दिलं. सांगा, बीजेपी मध्ये कोणी दिलं? सूट शिवला सूट आणि अदानीला कॉन्ट्रॅक्ट दिली. अरे वा, अरे वा, हा फरक आहे. आपण तळागाळातले पक्षाचा पक्ष आहोत. आम्ही सगळे तुमच्या सुखदुःखात सामील आहोत आणि खासदार, आमदार, मंत्री म्हणून आम्ही काय उंटावर बसून शेळ्या हाकत नाही. आम्हाला माणुसकी आहे. आम्ही एकमेकांना विसरत नाही, जुन्या लोकांना विसरत नाही. मी अजूनही नेते साहेबांचा आदर करते, कारण का ते फिरलेत माझ्या वडिलांसोबत. काँग्रेस पक्षाने पण त्यांना बरंच काही दिलंय. हे घेऊन चालणार नाही, पण आज आम्ही तुमच्या सोबत आहोत. मल्लूजी, अशफाक बलोकीजी, एक राईट हँड, एक लेफ्ट हँड होता काँग्रेसचा. हा माणूस मोठा पक्षामुळे होतो, हे लक्षात घ्या. हा पक्ष काँग्रेस पक्ष इकडे, काँग्रेस पक्ष इकडे, काँग्रेस पक्ष. मला माहितीये त्यांच्यावर किती प्रेशर होतं. रोज फोन यायचे, मी हे केलं, मी ते केलं. असेल ना, असू देत ना, पण माणुसकी ती तिथे. हे स्वतःचा पण लोकांना ताकद देण्याचा विचार मल्लूजींनी केला, अशफाकजींनी केला, मलगोंडाताई एकेकाळी एकदम जवळचे सहकारी. पण आज सगळ्या लोकांना या अक्कलकोट तालुक्याला दिसून येत आहे की हे तत्वाशी, संस्काराशी ठाम असलेली ही मंडळी आहे. त्यांच्या आई वडिलांचे चांगले संस्कार या ठिकाणी दिसून येतात आणि म्हणून आज ते लोकांच्यासाठी अक्कलकोट तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस सोबत उभे होते.
कार्यकर्तेच पक्षाचे खरे आधारस्तंभ. पक्षाची खरी ताकद कार्यकर्त्यांमध्ये आहे. तेच गाव पातळीपासून दिल्लीपर्यंत पक्षाचे प्रतिनिधी असतात. काँग्रेसने स्वातंत्र्य लढ्यात देशासाठी दिलेले योगदान आणि सर्वसामान्य माणसाच्या हक्कासाठी सातत्याने केलेले संघर्ष हे कार्यकर्त्यांनी नेहमी ध्यानात ठेवावे, असे आवाहनही मल्लिकार्जुन पाटील यांनी कार्यकर्त्यांना केले. संघटनात्मक बळकटी, पारदर्शक प्रशासन, सर्वसमावेशक विकास आणि सामाजिक न्याय या काँग्रेसच्या मूल्यांना पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे, असे आवाहनही नेत्यांनी यावेळी केले. उपस्थित मान्यवरांची मांदियाळी. यावेळी मंचावर अक्कलकोटच्या माजी नगराध्यक्षा सौ सुवर्णा मलगोंडा, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष आशफाक बळोरगी, माजी सभापती संजय गायकवाड, अरुण जाधव, सुनीता दुपारगुडे, सातलिंग शटगार, शिवसेनेचे तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, सुनील खवळे यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.